नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या निर्यातीबद्दल तारीख पे तारीख, तारीख पे तारीख हा विषय घडत आहे आणि काल बैठकीमध्ये अजूनही IP release झाले नाही आहे. दोन्ही देशामध्ये काही गोष्टी असहमत झालेल्या आहेत आणि <clears throat> कधीपर्यंत ती सहमती भेटेल आणि कोणकोणते शर्ती आहेत की बाबा ज्या गोष्टीवर अजून सहमती झालेली नाही आहेत आणि बांगलादेश काय त्याचं काय म्हणणं आहे, नेमकं त्यांचे काय शर्ती आहेत ते पण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. आणि किती जे काही निर्यात आयात करून घेणार आहे कांदा त्या संदर्भात ते पण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे आणि निर्यात कधीपर्यंत होऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ त्या संदर्भात आहे. व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर आता भरपूर शेतकऱ्यांचा मला फोन येत होता की नवीन अपडेट काय आहे निर्यातीबद्दल. तर नवीन अपडेट अशी आहे की बाबा <clears throat> जे काही काल बैठकी झालेली होती त्या बैठकीमध्ये काही गोष्टी एकमेका जे सरकार आहेत बांगलादेश आणि भारतामध्ये काही गोष्टी असहमती झालेल्या आहेत, ते लवकरात लवकर त्या गोष्टीवर तोडगा निघू शकतो. आणि येणाऱ्या 15 तारखेनंतर म्हणजे कसं असतंय, आता 15 ऑगस्ट आहे, त्यामुळे सिक्युरिटी कन्सर्न असल्या कारणाने 15 ऑगस्ट नंतर जे काही निर्यात आहे ते 100% सुरू होणार आहे. IP अजूनही तारीख पे तारीख, तारीख पे तारीख या गोष्टी होत आहे. ठीक आहे, नेमकं कोणकोणत्या मागणी आहेत, नेमकं त्यांची काय शर्ती आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिला त्यांची अशी मागणी आहे बाबा की जेव्हा भारतामध्ये कांदा महाग होतो त्या पिरियडमध्ये तुम्ही अचानक निर्यात बंदी करता आणि त्या पिरियडमध्ये आम्हाला दुसरा ऑप्शन नसतो. त्या टायमाला आमचा कांदा अगर बांगलादेशमध्ये नसला तर आम्ही कांदा कुठून आयात करायचा हा मोठा प्रश्न आहे. मग त्यासाठी ते म्हटले आहे की जेव्हा तुमच्या भारतामध्ये कांदा महाग जातो त्या टायमाला सुद्धाही तुम्ही निर्यात चालू करावी, हा सगळ्यात मोठा मुद्दा त्यांनी मांडला आहे. दुसरा असा मुद्दा आहे की जेव्हा कांदा महाग विकला जातो तेव्हा तुम्ही त्या निर्यातीवरती टॅक्स लावता, 20%, 40%, 60%, कधी कधी मिनिमम 10% असे अनेक टॅक्स लावता. त्यामुळे ऑटोमॅटिकली त्या कांद्याच्या दरामध्ये वाढ होते आणि तो कांदा आम्हाला महाग भेटला जातो. तशा गोष्टी तुम्ही थांबवणे गरजेचं आहे. तुमच्या जे काही निर्याती आहे त्या गोष्टी तुम्ही सुरळीत ठेवली पाहिजे आणि जे निर्यात व जे काही टॅक्स वगैरे आहे ते तुम्ही काढले पाहिजे, अशी त्यांची प्राथमिक मागणी आहे. त्यावरती अजूनही दोन्ही सरकारमध्ये सहमती झालेली नाही आहेत. तर ह्या सर्व गोष्टी आहेत. आणि विशेष म्हणजे बघा, कसं आहे शेतकरी मित्रांनो, या कारणामुळे आता मी वारंवार म्हणत आहे की आपल्या भारतामध्ये निर्यातची धोरण चुकीचे आहे. त्यामुळे आपल्या कांदा उत्पादकांना भरपूर त्रास सहन करावा लागत आहे. कारण की एवढा कांदा भारतामध्ये असून सुद्धा इथून पुढे <clears throat> कांदा शिल्लक आहे आणि आपला कांदा निर्यात झाला नाही आहे आणि भरपूर शेतकऱ्यांची जी काही कांदा चाळीतच सडला आहे, असे अनेक चित्र समोर येत आहेत. तशा परिस्थितीमध्ये सध्या महाराष्ट्रामध्ये जे कांद्याचे दर आहे काही भागामध्ये वाढत असताना आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचे कांदाही नाश होत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घ्यायचं आहे नेमकं जे काही बांगलादेश सरकार आहे तो किती प्रमाणात कांदा आयात करून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे काही कांदा आयात होणार आहे फक्त 6 लाख मॅट्रिक टन. तर 6 लाख मॅट्रिक ते 9 लाख मॅट्रिक टन पर्यंत आकडा जाऊ शकतो. आणि आता काही शेतकरी म्हणत असतील, काही तज्ज्ञ म्हणत असतील हा आकडा छोटा असेल. तर शेतकरी मित्रांनो, मागील वर्षी जे काही आतापर्यंत जो आकडा निर्यातीचा होता, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, सॉरी सप्टेंबर नव्हे तर ऑगस्टपर्यंत जो आकडा होता जवळजवळ 30 ते 40% जो निर्यात झालेला होता. इथून पुढे जो काही रोजची जो काही 200-250 गाडी अगर तुम्ही निर्यात झालं तर तो आकडा कदाचित 6 लाखाचा मॅट्रिकचा आकडा जो आहे तो गाठू शकतो इथून 3 महिने. म्हणजे एकंदरीत जो काही जुना कांदा आहे तो जुना कांद्याचा स्टॉक या 6 लाख ते 9 लाखाच्या मध्ये मॅट्रिक टनामध्ये संपण्याची आशंका आहे आणि बाजारभाव सुरळीत राहण्याची शंका आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, इथून 3 महिने अगर तुम्ही 200 ते 250 गाडी अगर निर्यात झाली तर निश्चितच ते आकडा गाठू शकतो आणि चांगला बाजारभाव राहू शकतो. आणि सध्या कसं आहे की पाऊस सगळीकडे आहे आणि यावर्षी थोडं पूर्वी मान्सून झाला, मधल्या काळामध्ये तर पाऊस नव्हता आणि आता सुद्धाही काही भागामध्ये पाऊस पडला नाहीये. तर अशी अनेक गोष्टी समोर येत आहेत. त्यामुळे कदाचित यावर्षी सुद्धा नवीन कांद्यामध्ये जे उत्पादनात घट होणार आहे ते लक्षणीय ठरणार आहे. त्यामुळे नवीन कांद्यामध्ये उत्पादन कमी असल्या कारणाने जुन्या कांद्याला चांगला बाजारभाव राहण्याची शक्यता आहे यावर्षी सुद्धा आहे. तर ते जे काही तुम्हाला बाजारभाव चांगले वाढीचे जे काही लक्षण आहे ते ऑक्टोबर महिन्यामध्ये पहिल्याच आठवड्यापासून तुम्हाला दिसून येईल. म्हणजे बघा, या <clears throat> ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्हाला सरासरी बाजारभाव एक नंबर तर 2000 ते 1800 रुपये तर बघायला भेटणार आहे. तर अजूनही सुद्धा काही जे काही महाराष्ट्रातील मुख्य कांदा बाजारपेठेमध्ये बाजारभाव सुद्धा वाढले नाही आहेत, परंतु इकडे दक्षिणमधील भरपूर मुख्य जे काही कांदा बाजारपेठेमध्ये चांगला बाजारभाव वाढलेला आहे. बेंगलोर मार्केट, हैदराबाद मार्केट, solapur आणि इकडे चेन्नई या भागामध्ये जेवढेही कांदा मुख्य मार्केट आहेत त्यामध्ये 3 रुपये ते 4 रुपये बाजारभाव आजच्या तारखेला वाढ झालेली आहे. आणि तर हे बाजारभाव वाढ कशामुळे झाले विचारलं असता तिथले व्यापारी अडत वगैरे म्हणत आहे की सध्या जी आवक आहे ती कमी झालेली आहे. आवक कशामुळे कमी झाली असता तर शेतकरी मित्रांनो, आता निर्यात सुरू होणार आहे, बाजारभाव वाढतील अशा आशेने शेतकरी बसलेले आहेत. त्यामुळे कदाचित त्या आवक कमी झाल्यामुळे बाजारभाव वाढले असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया येणाऱ्या काळामध्ये अवस्था काय राहते, काय परिस्थिती राहते, या सर्व गोष्टीवर आपलं लक्ष आहे. आणि नवीन अपडेट आली तर निश्चितच आपल्याला तुम्हाला देण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करणार आहे. तर त्यासाठी सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि बेल आयकॉन दाबायला विसरायचं नाही आहे. तर येत्या 15 तारखेनंतर 15 ते 17 तारखेच्या आतमध्ये 100% आपला जो काही निर्यात आहे पहिली खेप ते बांगलादेशला जाणार आहे.